मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही जेव्हापासून चालू झालेली आहे तेव्हापासून मित्रांनो भरपूर जणांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे. कारण एक्झॅक्ट माहिती ही कुठे भेटतच नाही आहे मित्रांनो. एक्झॅक्ट डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत हे भरपूर जणांना अजून माहिती नाही आहे, संभ्रमात आहेत. तर याच्याच रिलेटेड मित्रांनो भोसरी विधानसभा आमदार यांच्यामार्फत मित्रांनो एक पोस्टर रिलीज करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल पाहायला भेटत आहे, ज्यामध्ये लाभार्थ्याची पात्रता आणि एक्झॅक्ट डॉक्युमेंट काय काय असायला पाहिजे याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर सर्वात पहिले तुम्ही इथे पाहून घ्या, महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता बहिणीला दरमहा मिळणार 1500 रुपये. अर्ज 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत मुदत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. पण आता सरकारला सांगण्यात येत आहे की 15 जुलै ही शेवटची मुदत न ठेवता मुदत वाढवून द्यावी असं सांगण्यात येत आहे. तर यासाठी लाभार्थी पात्रता आपण सर्वात पहिलं पाहूया. तर इथे पाहू शकता वय वर्ष 21 ते 60 वर्ष असणं गरजेचं आहे लाभार्थ्यासाठी. त्यानंतर अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्व विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. तर अविवाहित महिला 21 वर्षाच्या वरील असतील तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला नसेल तर या योजनेचा लाभ घेता येतो. त्यानंतर ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन नावावर नसेल अशा महिलांना इथे या योजनेचा फॉर्म हा भरता येणार आहे किंवा लाभ हा मिळणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट, या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, तर तुम्ही इथे पाहू शकताय आवश्यक कागदपत्रे. 1 नंबरला आधार कार्ड आहे, 2 नंबरला रेशन कार्ड आहे आणि 3 नंबरला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला आणि 4 नंबरचं मेन डॉक्युमेंट ज्यामध्ये भरपूर जणांचा संभ्रम होतो मित्रांनो, ज्यामध्ये जन्म दाखला, शाळा सोडलेला दाखला, बोर्ड सर्टिफिकेट, डोमासाईल सर्टिफिकेट, हे जे 4 डॉक्युमेंट आहेत 1 2 3 4 यापैकी तुम्हाला एक डॉक्युमेंट रहिवाशी दाखला म्हणून वापरता येणार आहे. मित्रांनो, भरपूर जण संभ्रमात होते मित्रांनो, आपल्याला रहिवाशी दाखला काढण्यासाठी परत 15 दिवस लागतील, तर तुम्ही या चारीपैकी एक डॉक्युमेंट देऊ शकणार आहात, ज्यामध्ये जन्म दाखला, शाळा सोडलेला दाखला, बोर्ड सर्टिफिकेट, डोमासाईल सर्टिफिकेट यापैकी एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. आणि त्यानंतर बँक पासबुक तुम्हाला इथे लागणार आहे आणि एक फोटो तुम्हाला इथे लागणार आहे. तर ही माहिती होती मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेसाठी लाभार्थी पात्रता आणि एक्झॅक्ट डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो या योजनेचा online फॉर्म हा अजून चालू झालेला नाही आहे. online फॉर्म चालू झाल्या झाल्या मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे. तर सर्वात खाली येऊन तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, तुम्ही जर कोणी भोसरी विधानसभामधून असाल तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून मदत घेऊ शकता.